मी डॉक्टर प्रीतम आप्पासाहेब इंगळे, बार्शी येथे बालरोग तज्ज्ञ म्हणून 15 वर्ष झाले मी बालकांची सेवा करत आहे. तसेच वैराग येथील साई आयुर्वेद महाविद्यालयामध्ये असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम करत आहे. नमस्कार. mandeshi newsच्या या माहितीपर सत्रामध्ये आपण या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये बालकांमध्ये होणाऱ्या काही समस्या, काही आजार याविषयी चर्चा करणार आहोत. थोडक्यात या ठिकाणी सांगायचं झाल्यास वैद्यकीय भाषेमध्ये बोलण्यापेक्षा सर्वसाधारण लोकांना समजेल अशा भाषेमध्ये आपण या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये लहान मुलांमध्ये भेडसावणाऱ्या समस्या याविषयी आपण चर्चा करणार आहोत. यावर्षी साधारण जास्तच उन्हाळा सर्व भागामध्ये या ठिकाणी आपल्याला आढळून येतोय. तर साधारणतः जसं की तापमान वाढतंय, याचा अर्थ टेम्परेचर वाढत चाललेलं असल्यामुळे सर्वप्रथम होणारा या ठिकाणी आजार म्हणता येईल किंवा एक प्रकारची जी लक्षणं दिसतात ती पाणी शरीरातलं कमतरता जाणवते. जशी आपल्याला जसं जे पिंडी ते ब्रह्मांडी याप्रमाणे बाहेर जशी पाण्याची कमतरता आहे तशी शरीरात या उन्हामुळे आपल्याला पाण्याची कमतरता जाणवते. तर लहान मुलांना शक्यतो आता शाळेला सुट्ट्या लागलेल्या आहेत, तर मुलांना साधारण 10 ते 6 या वेळेमध्ये आपण घरातच बैठे खेळ खेळायला सांगितलं पाहिजे. अत्यंत भरपूर प्रमाणात त्यांना पाणी प्यायला दिलं पाहिजे. एक 4-5 वर्षापूर्वी जेव्हा आपल्या सरकार गव्हर्नमेंटने लसीकरण हे गॅस्ट्रो आणि या आजाराचं नव्हतं, त्यावेळी अत्यंत उन्हाळा आणि अत्यंत थंडीमध्ये हे गॅस्ट्रो सारखे आजार याची साथ पसरायची, कारण पाणी या काळात कमी असतं आणि हे पाणी खराब असतं. तर खराब पाण्यामुळे साधारण होणारे टायफॉइड आणि गॅस्ट्रो सारखे आजार हे लहान मुलांमध्ये आढळायचे. तर पाणी आपण शक्यतो तर स्वच्छ करून जे उपलब्ध आहे ते या काळात पिलं पाहिजे आणि भरपूर पाण्याचं प्रमाण आपण या काळात आपल्या मुलांना दिलं पाहिजे. पाणी भरपूर पिणे, बाहेर खेळायला गेल्यानंतर किंवा जायच्या आधी आणि आल्यानंतर पण मुलांना पाणी देणं, हायड्रेट करणं, आपल्या भाषेमध्ये पाण्याचं संतुलन ठेवणं हे महत्वाचं आहे. फक्त पाणी देण्यापेक्षा साखर, मीठ, लिंबू पाणी जे आपल्याकडे अवेलेबल आहे ते मुलांना दिलं पाहिजे. त्याचबरोबर या 4 महिन्यांमध्ये आम्हाला बालरोग तज्ञांना ही एक समस्या भेडसावली की मुलांमध्ये गालफुगी आणि उन्हाळ्यामध्ये खूप वर्षानंतर या 7-8 वर्षानंतर कांजण्याचा आजार या ठिकाणी आम्हाला प्रॅक्टिसमध्ये पाहण्यात आला. तर यामध्ये मुलांना एकत्र न राहा, हा साथीचा आजार आहे. तर ज्या व्यक्तीला कांजण्या झाल्यात किंवा ज्या बाळाला, तर त्यांनी इतर लोकांपासून थोडंसं लांब राहिलं पाहिजे. यामध्ये खूप ताप येतो, त्यामध्ये पण आपण जसं म्हणलं तसं पाण्याची कमतरता असते, पाणी भरपूर प्यायला दिलं पाहिजे. आणि सर्वात महत्वाचं, तुम्ही जे MMR ही जे लसीकरण आहे, 9व्या महिन्यात आपल्याला मिझल्स फक्त गोवरचा डोस मिळतो, तर MMR हे लसीकरण करून घेतलं तुम्ही तर तुम्हाला गालफुगी तुमच्या पाल्याला होणार नाही. मोठ्या माणसांमध्ये पण या साथीमध्ये आम्हाला असं जाणवलं की ही गालफुगी झाली होती, तर सर्वांनी त्या त्या वयामध्ये लसीकरण करून घ्या. ह्या उन्हाळ्यामध्ये विशेषतः अजून एक गोष्ट आपल्याला पाहायला मिळेल की प्रत्येकच माणसाला जितकी उष्णता आहे तितक्या थंड पदार्थ खाण्याची आपल्याला एक गरज असते. तर त्या अनुषंगानं ही लहान मुलं आईस्क्रीम, गारेगार, पेप्सी वगैरे खातात, तर यांना घशाचे आजार आणि श्वसन संस्थेचे आजार उद्भवण्याचा खूप धोका असतो. तर थोडंसं त्यांना हायजिनिक असे काय आपल्याला मिळतील का, किंवा थंड पदार्थ टाळलेच पाहिजे. जरी द्यायचं असेल तर चांगली पॅकिंग किंवा जे गाड्यावर बाहेर मिळतात असे पदार्थ टाळले पाहिजेत. काही फळांमधून सुद्धा जास्त पाणी असणारी फळं ही सुद्धा थोडीशी आमच्या ऑब्झर्वेशननुसार थोडीशी शरीराला घातक ठरलेली आहेत की ज्यामुळे गॅस्ट्रो, उलट्या, जुलाब असे या ठिकाणी आजार उद्भवतात. तर उन्हाळ्यामध्ये सर्वसाधारणपणे सर्वात महत्त्वाचं की शरीरामध्ये पाणी टिकून ठेवणं, गरज असेल तेव्हाच उन्हामध्ये बाहेर पडणं. मुलांना तर शक्यतो 10 ते 6 या वेळामध्ये अतितीव्र उन्हाच्या काळात घरामध्ये त्यांना बैठे खेळ खेळायला लावावे. जुन्या पद्धतीप्रमाणे सर्व कुटुंबाने एकत्र बसून खेळ खेळणं किंवा एकत्र आता सुट्ट्यांमध्ये एकत्र जेवण करणं लहान मुलांना, आणि स्क्रीन टाइम त्यांचं कमी करणं हे सर्वात महत्त्वाचं आहे की उन्हाळ्यामध्ये आपण एकत्र असताना आपणही मोबाईल, टीव्ही बंद करून मुलांमध्ये एकत्र राहिलं तर त्यांच्या शारीरिक आरोग्याबरोबरच मानसिक आणि त्यांचं म्हणजे आध्यात्मिक त्यांचं आरोग्य पण सुधारेल असं आपल्याला वाटतं. साधारणतः आपण जसं म्हणलं की कांजण्या किंवा ग्रामीण भागात वाराफोड्या ज्याला म्हणतात आणि गॅस्ट्रो म्हणजे उलटी जुलाबाचा आजार जो लहान मुलांमध्ये प्रकर्षाने जाणवतो, याबद्दल आपण थोडक्यात जरा जास्त माहिती घेणार आहोत. तर गॅस्ट्रो म्हणजे सर्वप्रथम उलटीने या आजाराची सुरुवात होते. उलटी आपण औषध घेऊ किंवा न घेताही ती थांबते एक 8 ते 10 तासात किंवा एक दिवसात. त्यानंतर बालकाला जुलाब किंवा लूज मोशन्स चालू होतात. तर हे लूज मोशन्स चालू झाल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम बघण्याची ही गरज आहे की बालकाचं वय किती आहे आणि त्याला तोंडी तो पाणी किंवा काय अन्न घेऊ शकतो का. जर आपण प्रत्येक जुलाबानंतर एक फुलपात्र किंवा एक ग्लास पाणी जर त्याला पिण्याचा प्रयत्न केला, त्याला देण्याचा प्रयत्न केला, तर बालकाची युरिन आउटपुट म्हणजे जर तो शू करत असेल, लघवी भरपूर करत असेल, तर दिलेल्या डॉक्टरांनी औषधावर आपल्याला घरच्या घरी पण ते मॅनेज करता येतं. फक्त आपल्याला लघवीचं प्रमाण किती आहे, बाळ खेळतो का हे बघणं गरजेचं आहे. आणि हा जो गॅस्ट्रो आहे हा विषाणूजन्य आजार असतो, व्हायरल हा आजार असतो. यामध्ये साधारण 5 ते 7 दिवस हा आजार टिकू शकतो. कमी जशी प्रतिकार शक्ती असेल तसं तो लवकरही कमी होतो. परंतु आपण घाबरून न जाता फक्त आपल्या बालकाचं लघवीचं प्रमाण किती आहे, युरिन आउटपुट किती आहे हे बघणं गरजेचं आहे. आणि त्याला उलटी बंद झाल्यानंतर त्याला जी सवय आहे खाण्याची ते रोजचे पदार्थ आणि जास्तीत जास्त लिक्विड्स, नारळ पाणी म्हणा किंवा ORS म्हणा किंवा डॉक्टरांनी दिलेली औषधं वेळेवर जर आपण दिलीत तर ते बाळ ते गॅस्ट्रोच्या आजारापासून आपण घाबरून न जाता, आपणच घाबरून गेलो तर त्याला दर जुलाबानंतर किंवा त्याची शुश्रूषा या 4 दिवसात करणं खूप गरजेचं असतं. 80% या आजाराचा इलाज म्हणजे पाणी आहे. जसं डॉक्टर आपल्याकडे आमच्याकडे पेशंट असेल, आम्ही त्याला सलाईनद्वारे ते जे देतो सलाईन, त्याच्यामध्ये जे क्षार आणि पाणी असतं तर तेच तुम्हाला तोंडावाटे त्या बाळाला घरी द्यावं लागणार आहे. त्याची जर शू भरपूर होत असेल तर दिलेल्या औषधांनी हे बाळ 4 ते 7 दिवसात घरीही बरं होऊ शकतं. परंतु जर बाळ एकदम शांत असेल, मलूल झालेला असेल किंवा सुस्त झालेला असेल, लघवी कमी होत असेल, खेळत नसेल तर आपल्याला ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घेणं किंवा डॉक्टरांना भेटणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे वाराफोडे किंवा कांजण्या म्हणलं, यामध्ये काय होतं की 2-4 फोड बाळाला अंगावर आल्यानंतर ह्या कांजण्या आहेत किंवा देवाच्या अनुषंगाने हा आजार झालेला असं समजून जुने लोक तेल लावणे वगैरे असं केल्यानंतर ह्या गोष्टी थोड्याशा जास्त वाढतात. त्या बाळाला आधीच ताप आलेला असतो आणि तेलाच्या आवरणानंतर तो ताप आणखीन वाढायची शक्यता असते, मेंदूकडे जाण्याची पण शक्यता असते. आणि हाही व्हायरल आजार आहे, विषाणूजन्य आजार असल्यामुळे तो 7 ते 14 दिवस राहत असतो. आणि या 7 ते 14 दिवसात ज्याला यापूर्वी न झालेला आहे किंवा ज्याची प्रतिकारशक्ती कमी आहे अशा लोकांना, मोठ्या माणसांमध्येही हा होण्याची शक्यता असते. तर यामध्ये प्राथमिकता आपल्याला तापेपासून संरक्षण करणं, साध्या पाण्याने बाळाला आंघोळ घालणं, ते कुठलेही फोड आलेले न फोडता, त्यावर कुठलाही घरगुती इलाज न करता डॉक्टरांनी दिलेली औषधे वापरून त्या जखमा बरा करणं हे महत्वाचं आपलं उद्देश राहणार आहे. आणि जर आपल्याला शंका असेल तर आपल्या जवळच्या डॉक्टरांना लगेचच भेटायचं आहे. घरगुती इलाज शक्यतो टाळायचे आहेत. याचा दुष्परिणाम बाळाला मेंदू ताप येणं किंवा ताप डोक्याला जाऊन पीठ येणं असे आजार ही कांजण्याच्या काही स्टेजमध्ये होऊ शकतात. तर आपण ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं.